भारतीय स्वतंत्रता दिन आणि सोबतच बहुउद्देश संविधान बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम गेली कित्येक वर्ष घेतली जात आहेत. त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे देखील आज या दिवशी शालेय विद्यार्थ्यांसाठी छत्रीचं वाटप करण्यात आलं होतं. सोबतच जनतेला देखील छत्र्यांचं वाटप करण्यात आलं होतं. संविधान बहुउद्देशीय संस्था ही अनेक क्षेत्रामध्ये कार्य करते, ज्यामध्ये उल्हासनगर शहरातच नव्हे आसपासच्या सर्व शहरातील अनेक जनता यांच्या यांच्यासोबत कार्य करत असते. हॉस्पिटॅलिटी असो, शैक्षणिक क्षेत्र असो किंवा कुठले क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामधील अनेक मान्यवर या संस्थेशी जुळलेले आहेत. त्यामुळे सामाजिक कार्यकार कार्यक्रमात नेहमी अग्रेसर असते. आजच्या या कार्यक्रमामध्ये उल्हासनगर शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी असोत, अनेक राजकीय पक्षांचे नेते असोत, हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. बहुउद्देशीय संस्था जी आहे यामध्ये जनतेमध्ये एक वेगळा उत्साह आहे, त्यामुळेच या संस्थेशी जुळण्यासाठी अनेक जण आग्रही असतात. संविधान बहुउद्देशीय या संस्थेचे अध्यक्ष भाई रोकडे, उपाध्यक्ष संजय वाघमारे, सचिव निलेश भगत, रोशन गवई, प्रशांत धांडे, विजय पवार, प्रकाश शिंगळे, सचिन काकडे, महेंद्र धांडे, अतुल पारखंडे, प्रेम डेरे, राजू सूर्यवंशी, रिंकू वाघमारे या सर्वांनी एकत्रितपणे येऊन सदर कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी पार पाडला. सदर या कार्यक्रमाला भरत गंगोत्री, शेषराव वाघमारे, विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक, महिला आणि बालकल्याणच्या अध्यक्षा राणी भैसाने मॅम, सदस्य ॲडव्होकेट मनीषा झेंडे, रोहित साळवे, काँग्रेस अध्यक्ष इत्यादी मान्यवर उपस्थित होते. बहुउद्देशीय संस्था ही सातत्याने सामाजिक कार्य करतच आहे, परंतु प्रत्येक जे महाराष्ट्रातले जे सण असतील किंवा वेगवेगळ्या चांगल्या प्रकारचे जे आतापर्यंतचे बहुउद्देशीय तुम्ही कार्य केलेले आहे त्याबद्दल काय सांगाल?
बहुउद्देशीय संस्था आपली गेले दोन वर्षापासून कार्य करत आहे. त्यामध्ये आपण गेल्या वर्षी शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप केल्या होत्या आणि पुस्तकं वाटप केली होती. तसंच ह्या वर्षी देखील आपण शालेय विद्यार्थ्यांना छत्र्या वाटप केलेल्या आहेत, त्यांना खाऊ वाटप केलेले आहेत. आता याच्यामध्ये पत्रकार लोक आलेत, मान्यवर राजकीय लोक आलेत, आपले कमिशनर पण येणार आहेत, पोलीस डिपार्टमेंट पण येत आहे, येऊन गेलेलं आहे. तर आपण जे विविध उपक्रम राबवत असतो त्या विविध उपक्रमामध्ये दरवर्षी आपण सातत्याने काही ना काही कार्यक्रम घेत असतो. तसंच यावर्षी छत्री वाटपचा कार्यक्रम आपण घेतला आहे. भरपूर शालेय विद्यार्थी, प्रत्येक शाळेमधून आपण विद्यार्थी बोलले होते, सगळे विद्यार्थी आले, सगळ्या विद्यार्थ्यांना आपण छत्री वाटप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
जी आता येणाऱ्या काळामध्ये कुठली याची उद्देश उद्देश ठेवून तुम्ही कार्य करतात?
राजकीय क्षेत्रामध्ये तर नाही आहे, पण सामाजिक क्षेत्रामध्ये एक सगळ्यात मोठी समस्या आपली सुभाष टेकडीला जी लागलेली आहे पाणी समस्या, खूप मोठी समस्या, ती पाणी समस्या आपण हातामध्ये घेतलेली आहे. त्या व्यतिरिक्त लाईट समस्या आहे ती पण आपण करत आहोत. ह्या उपक्रमामध्ये आपण ह्या दोन समस्या एकदम तातडीने आपण त्याची हे करणार आहे, त्याचा रिझल्ट घेणार आहे. पाणी समस्या टेकडीला खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा फॉलोअप आपला चालूच आहे. त्यानंतर आपण आज सफाई कामगार त्यांना पण छत्री वाटप केलेली आहे, पाणी पुरवठा विभाग त्यांनाही छत्री वाटप केलेली आहे. त्यानंतर आपण विद्युत महा वितरण त्यांना देखील छत्री वाटप केलेली आहे.
प्रशासकीय क्षेत्रातील जे अधिकारी आहेत त्यांच्याशी तुमची चांगली जवळीक आहे, त्यामुळे तुम्हाला कार्य करताना सोपं जात आहे का?
प्रशासकीय अधिकारी टोटल आपल्याला मदत करत आहे. कुठलीही समस्या आपल्याकडे निर्माण झाली, आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कानावरती घातली, हार्ड क्विक अँड फास्ट ते लोक आपल्याला मदत करून समस्याचं कसं हे होणार, निवारण होणार, ते आपल्याला निवारण करून देतात. शासकीय अधिकारी, शासकीय कर्मचारी हे पूर्णपणे आपल्या सोबत असतात.